1/2 किलो बिना पाकाचे दाणेदार रवा बेसन लाडु कसे बनवायचे ते पाहूयात. रवा, बेसन आणि तुपाचं जर योग्य प्रमाण असेल तर लाडू इतके दाणेदार बनतात की तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतात. शिवाय सगळ्या लाडूंना एकसारखा रंग येण्यासाठी एक खास गोष्ट सुद्धा वापरलेली आहे. शिवाय पिठी साखर मिसळून घेण्याची सुद्धा एक खास पद्धत आहे. त्यामुळे बिना पाकाचे असून सुद्धा साखर रवा आणि बेसनमध्ये चांगली मुरली जाते आणि त्यामुळे लाडू चवीला सुद्धा अतिशय छान बनतात. यासाठी वजनी आणि वाटीचं सुद्धा प्रमाण पाहूयात. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. या लाडूंसाठी बारीकच रवा वापरायचा. तर एकूण 1.5 कप बारीक रवा घेतलेला आहे. मेजरिंग कपचा जो कप असतो त्यानेच मोजून घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर जवळजवळ 250 ग्रॅम बारीक रवा घ्यायचा आहे. या कंटेनरचं वजन कमी केलं तर 250 ग्रॅम बारीक रवा आहे. आता रवा एका भांड्यामध्ये काढून घेतला. त्याच कंटेनरमध्ये 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. डाळीचं घरी बनवलेलं बेसन असू दे किंवा विकतचं बेसन असू दे, कोणतंही बेसन वापरलं आणि ही पद्धत वापरली तर लाडू परफेक्टच बनणार. तर 1.5 कप इथे मी बेसन घेतलेलं आहे. वजनी प्रमाण म्हटलं तर 190 ते 195 ग्रॅम बेसन लागणार आहे. 1.5 कप रवा आणि 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, पण दोघांचं ग्रॅममध्ये वजन करून बघितलं तर वेगवेगळं आहे. आता यासाठी आपल्याला पिठी साखर सुद्धा 1.5 कप लागणार आहे. घरचीच साखर मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, पण साखर अगदी बारीक करून घ्यायची. साखरेचं वजनी प्रमाण म्हटलं तर 240 ते 245 ग्रॅम घ्यायचं. एवढ्या प्रमाणात लाडू अगदी परफेक्ट गोड बनतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुपाचं प्रमाण. तर इथे मी मेजरिंग कपच्या अर्ध्या कपाचं वजन करून बघितलं, याचं वजन 60 ग्रॅम आहे. या लाडूसाठी आपल्याला अर्धा कप आळलेलं तूप लागणार आहे. तर कपासहित याचं वजन 174 ग्रॅम आहे, म्हणजे आळलेलं तूप 100 ते 110 ग्रॅम लागणार आहे. तर 1.5 कप रवा, 1.5 कप बेसन आणि 1.5 कप पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप तूप घेतलेलं आहे. मेजरिंग कप नसतील तर कोणत्याही एका वाटीने सगळं साहित्य मोजून घ्यायचं. आता सुरुवातीला आपल्याला बेसन भाजून घ्यायचं. तर इथे मी जाड तळाची आणि पसरट कढई घेतलेली आहे. यामध्ये 2 चमचे तूप चांगलं गरम करून घ्यायचं. बेसन भाजून घेण्यासाठी शक्यतो जाड तळाच्या कढईचाच वापर करायचा, म्हणजे सगळं बेसन चांगलं भाजलं जातं, एकसारखा याला रंग येतो आणि त्यामुळे लाडूला सुद्धा चव चांगली येते. तर 2 चमचे तुपामध्ये हे थोडा वेळ परतून घेतलं. तर हे पहा, तूप घातल्यानंतर लगेचच यामध्ये छोटे छोटे गोळे तयार होतात. आता हे गोळे आपल्याला फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे यामध्ये जे बेसन आहे ना ते सुद्धा व्यवस्थित भाजलं जाईल. तर त्यासाठी पेल्याच्या बुडाच्या साहाय्याने हे असं फोडून घ्यायचं. सगळे गोळे व्यवस्थित फोडून घेतल्यानंतर हे पीठ पुन्हा मोकळं मोकळं होतं. तर थोडं थोडं तूप घालत हे बेसन आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंद आचेवरच बेसन भाजून घ्यायचं. तर पुन्हा 2 चमचे यामध्ये तूप घेतलं. आता तूप घालताना सुद्धा असं कढईच्या कडेने सोडायचं, म्हणजे कडेला जे कोरडं बेसन चिकटलेलं आहे ते सुद्धा निघलं जातं. कढईला तसंच ते चिकटून राहिलं तर पूर्णपणे करपू शकतं. आणि बेसन हलवताना सुद्धा स्पॅच्युला कढईच्या तळापासून फिरवून घ्यायचा. या प्रोसेसमुळे बेसनला एकसारखा रंग येण्यासाठी खूप मदत होते. तर प्रत्येक वेळी 2-2 चमचे तूप घालायचं थोडंसं हलवून घ्यायचं आणि पेल्याच्या साहाय्याने याचे गोळे फोडून घ्यायचे. या लाडूसाठी अर्धा कपपेक्षा जास्त तुपाचा वापर करायचा नाही, नाहीतर हे लाडू बांधल्यानंतर मऊ पडू शकतात. याच पद्धतीने 2-2 चमचे तूप घालून घेतलं आणि हे पहा बेसन आता थोडंसं ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे. या बेसनची कन्सिस्टन्सी सैलसर करून घ्यायची, तरच बेसन चांगलं भाजलं जातं. तर वाटीमध्ये फक्त एकच चमचा तूप शिल्लक ठेवायचं आणि बाकीचं थोडं थोडं तूप घालून बेसन आपल्याला सैलसर कन्सिस्टन्सीमध्ये आणायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यासाठी सुरुवातीलाच सगळ्या बेसनमध्ये अर्धा कप तूप घालायचं नाही, तर थोडं थोडं तूप घालूनच बेसन आपल्याला भाजून घ्यायचं. म्हणजे बेसनचा सगळा कच्चा फ्लेवर निघून जातो, तूप सुद्धा बेसनमध्ये चांगलं मुरलं जातं आणि त्यामुळेच लाडू अतिशय दाणेदार बनतात. घरी डाळ भाजून जर दळून आणली असेल ते बेसन भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, पण विकतचं बेसन असेल तर थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर 1 चमचा तूप शिल्लक ठेवून बाकी सगळं तूप यामध्ये घातलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता अशी सैलसर आलेली आहे. आता सगळ्या लाडूंना एकसारखा छान रंग येण्यासाठी यामध्ये चिमूटभरच हळद घालायची. जास्त हळद वापरायची नाही, फक्त चिमूटभर हळद घालायची आहे आणि लगेचच हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा सैलसर झालेल्या बेसनमध्येच आपल्याला हळद घालून मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे आत्ताच हळद चांगली मिक्स होते आणि त्यामुळे लाडूला सुद्धा एकसारखा रंग येतो. हळद घातल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिटे बेसन भाजून घेतलं. आता यामध्ये उरलेलं सगळं तूप घेतलं, तर फक्त 1 चमचा तूप शिल्लक होतं ते सुद्धा यामध्ये घेतलेलं आहे आणि लगेचच आता यामध्ये बारीक रवा घालायचा. रवा आपल्याला एकदम सगळा घालायचा आहे. मंद आचेवरच हे सगळं आता मिसळून घ्यायचं. यामधलं बेसन चांगलंच गरम आहे, कढई सुद्धा चांगली गरम आहे, त्यामुळे यामध्ये रवा घातल्यानंतर पटकन फुलला जातो आणि म्हणूनच लाडू दाणेदार बनतात. याचे सुद्धा गोळे झाल्यानंतर पेल्याच्या बुडाच्या साहाय्याने गोळे फोडून घ्यायचे. 1 ते 2 वेळा असं करून रवा चांगला यामध्ये भाजून घ्यायचा. तर बेसन भाजून घेण्यासाठी मला 15 मिनिटाचा वेळ लागला आणि 10 मिनिटे यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा. मंद आचेवरच या दोन्ही गोष्टी तुपामध्ये परतून घ्यायच्या. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता रव्याने तूप सोडायला सुरुवात केलेली आहे. हे थोडंसं ओलसर सुद्धा दिसत आहे. कढईच्या तळाला पाहिलं तर तूप आता रिलीज होत आहे, म्हणजे यातला रवा चांगला भाजलेला आहे असं समजायचं. स्पॅच्युल्यावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता तूप दिसत आहे. या स्टेजलाच गॅस बंद करायचा आणि एखाद्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. आणि तुम्ही पाहू शकता सगळ्या मिश्रणाला रंग अगदी परफेक्ट आलेला आहे. हे लाडू बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, तासाभरातच हे लाडू बांधून सुद्धा तयार होतात. ताटामध्ये काढून घेतल्यानंतर फक्त 5 मिनिटे हे थंड करून घ्यायचे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही, तर फक्त 5 मिनिटानंतर हे थोडंसं आता सुकलेलं आहे. थोडंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. तर सुरुवातीला यातली अर्धी पिठी साखर घातली, यामध्येच 1 छोटा चमचा वेलची पूड घेतली आणि स्पॅच्युलाने हलवून न घेता पेल्यानेच हे असं रगडून घ्यायचं. रवा, बेसन आणि साखर चांगलं एकजीव होण्यासाठी, साखर रवा आणि बेसनमध्ये चांगली मुरण्यासाठी ही पद्धत खूप महत्त्वाची आहे. पेल्याच्याच साहाय्याने आपल्याला हे रगडून घ्यायचंय आणि तेही हे मिश्रण हलकसं गरम असतानाच.
तर उरलेली सगळी पिठी साखर यामध्ये काढून घेतली आणि सगळी साखर चांगली मिक्स होईपर्यंत हे रगडून घ्यायचं. तर पेल्याच्या साहाय्याने चांगलं हे मिक्स करून झाल्यानंतर हातानेच आपल्याला हे चोळून घ्यायचंय. तर त्यासाठी तळ हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे काही छोट्या छोट्या गाठी राहिल्या असतील तर त्या सुद्धा बारीक होतात. आत्ता हे मिश्रण तुम्हाला पूर्णपणे कोरडे दिसत आहे, पण लाडू बांधून घेताना अगदी व्यवस्थित वळला जातो. तुपाचं योग्य प्रमाण असेल तर यामध्ये हवा तसा ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा अतिशय सोपं पडतं. अगदी पटापट लाडू बांधून होतात आणि महत्त्वाचं म्हणजे तुपामुळे लाडूला चव अतिशय छान येते. यामध्ये तूप वापरायचं नसेल तर डालडा वापरू शकता. तुम्हाला हवे तसे लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता यामध्ये साखर मिसळून घेतलेली आहे आणि तरी सुद्धा या मिश्रणाला अगदी एकसारखा रंग आलेला आहे. लाडूवरती साखरेचे स्पॉट अजिबात दिसत नाहीत, म्हणजे साखर रवा आणि बेसनमध्ये चांगली मुरलेली आहे. तर या पद्धतीने सगळे लाडू बांधून घेतले आणि हे पहा मस्त गोल गरगरीत रवा बेसन लाडू बनून तयार झाले. सगळ्या लाडूला मस्त एकसारखा रंग आलेला आहे आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त दाणेदार झालेले आहेत. मागे सांगितल्याप्रमाणे रवा यामध्ये बारीकच वापरायचा आहे. रव्याचे लाडू बनवण्यासाठी जो आपण रवा वापरतो तोच इथे रवा वापरायचा आहे. उपम्याचा रवा वापरला तर लाडू खाताना रव्याचा कचकचपणा जाणवतो. हे लाडू या पद्धतीने बनवले तर इतके दाणेदार बनतात की यामध्ये रवा असून सुद्धा तोंडात टाकताच जिभेवरच विरघळतात. साहित्याच्या एवढ्या प्रमाणात या आकाराचे 14 ते 15 लाडू बनतील आणि याचं वजनी प्रमाण बघितलं तर जवळजवळ 600 ग्रॅम हे लाडू बनलेले आहेत, म्हणजे अर्धा किलोपेक्षा जास्त हे लाडू बनून तयार झालेले आहेत. तर या दिवाळीला या पद्धतीने बिना पाकाचे रवा बेसन लाडू नक्की करून पहा.